नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आपण बघूया खानदेशी कुलस्वामिनी कानबाई माता यांचा उत्सव कसा असतो ते. हे थाट वगैरे म्हणजे देवीला प्रसाद वगैरे द्यावा लागतो. सगळे गावातील जे वेगवेगळ्या समाजातील लोक आहे एकत्र येऊन ते देवीची पूजा करतात त्या घरात जाऊन, जिथं कानबाई बसवली असते त्या घरी. नंतर मग जे जे पण बाहेर गावाला गेलेले मित्र वगैरे कुठं पण जाऊ द्या, कोणत्या पण गावाला, सगळे एकत्र येतात, कितीही लांब गेलेला राहू द्या, कारण वर्षातून 3 वर्षातून एकदा हा सण येतो. हे मग अशा प्रकारे एन्जॉय असतात. सगळे मुलं मुली सगळ्या समाजातील एकत्र येतात. गावातील 3-4 ठिकाणी कानबाई बसलेली असते, तर मग प्रत्येक ठिकाणी नाचत असतात, रात्रभर जागरण असतं. हे खानदेशी स्टाईलमध्ये नाचताय सगळे. बघू आपण व्हिडिओ थोडा हा. त्यानंतर आहे सकाळचे दृश्य. कुठं डीजे असतो, कुठे डफ वगैरे, ढोल ताशा पण असतो. असा उत्सव असतो की सगळेजण कितीही कुठेही असू द्या, सुट्टी घेऊन यावंच लागतं. गावातील सगळ्यात भारी सण मानला जातो हा, खास करून खानदेशात वेगळीच मजा असते. जर तुम्ही कानबाईत गेला असेल तर तुम्हाला माहितीच असेल. तर तुम्ही कुठे कानबाईत गेला असेल, तुमच्या गावात साजरी होत असेल तर तुमच्या गावाचं नाव कमेंटमध्ये टाका. हे उद्या म्हणजे नंतरच्या दिवसाचं कानबाई उठते त्या दिवशी सगळ्या गावात मिरवणूक निघत असते. गावातील चौका चौकात डीजे वगैरे लावून सगळेजण आनंद घेत असतात. पावसाचे दिवस असतात, सगळेजण पाऊस आला तर अजून वेगळीच मजा येत असते. आणि यावर्षी काही पाऊस नव्हता म्हणून सगळे पाणी मारत होते मोटर लावून वगैरे. गाणे पण बघा भाऊ एकदम भारी आहे. आमच्या गावातलं जुनं गाव आहे. खाली बघू शकता तुम्ही, पूर्ण चिखल वगैरे झाला आहे. चिखलात पण नाचायची मजा वेगळीच असते. बघू आपण थोडासा डान्स वगैरे.
एवढं नाचता पोरं तर पूर्ण 3 वर्षाचा पूर्ण कालावधी ते एका 2 दिवसात भरून काढता. एवढा एन्जॉय केलेला असतो. कारण नंतर 3 वर्षानंतर हा उत्सव येत असतो श्रावण महिन्यात. हे बघा, हे पूर्ण गावातील एक चौक आहे मोठा. सगळेजण नाचताय. <laughs> हे एक गाणं आहे तिकडचं, कोकणी गाणं, शकुंतलाबाई. त्याच्यावर बघा कशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने नाचताय सगळेजण. मुलं मुली, ज्यांना येत नाही ते ट्राय करताय. कानबाई उत्सव हा 2 दिवसाचा असतो. एक रविवारी बसत असते श्रावण महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या रविवारी. तिथे त्याच्या गावाच्या याच्याप्रमाणे असते इथे. दुसरा दिवस हा मिरवणूक वगैरे निघते, DJ वगैरे सगळं असतंय. बघा हे गाणं बघा, सगळे कसे एका तालावर नाचताय. खूप युनिक गाणं आहे, हसू पण येतं आणि डान्स पण बघायला आवडतो. ज्यांना नाचता येत नाही ते बघतात, बघून आनंद घेत असतात. हे बघा, हे आपलं रे सगळेजण नाचताय, गावातल्या महिला, पुरुष, लहान मुलं, सगळ्या समाजातील लोक एकत्र येण्याचा हा सण आहे. गावातील एकजुटता पण वाढते याने. एवढी मोठी मिरवणूक निघते पण त्याच्यात बघू शकता तुम्ही, भांडण वगैरे काही दिसणार नाही तुम्हाला. आणि आपल्या नातेवाईक वगैरे यांनासुद्धा आपण बोलवलं असतं, म्हणून अजून गर्दी वाढत असते. पाऊस पडला तर अजून खूप मजा येते, पण यावर्षी पाऊस नव्हता. मुलं वेगवेगळ्या पद्धतीने नाचताय बघा तुम्ही DJ जवळ.
तुमच्याकडे सुद्धा हा सण साजरा होतो का नाही? तर होत नसेल तर या आमच्याकडे बघा, आनंद घ्या. ज्याला ज्या पद्धतीने नाचता येते, पण बघू शकतो एवढ्या याच्यात तीन चार प्रकारे नाचताय लोक. गुलाल वगैरे बाकी चिखलाने माखलेले लोक. सगळा भावनांचा खेळ आहे. सगळ्यांच्या मनात देवीच्या बद्दल खूप आदर असतो. ते गाणे पण एकदम भारी भारी लावतात डीजेवाले. हे बघा, ही कानबाई आहे. आमच्या गावात चार कानबाई होत्या यावेळेस. तर आता एक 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 गावाच्या बाहेर मोठा तलाव आहे, तिकडं जाता एक एक कानबाई. त्याच्याबरोबर कण्हेर असतो. म्हणजे टोपी घालून ही मोठी कानबाई आहे, त्याच्या मागं हे लहान लहान जे कण्हेर आहे. आणि प्रत्येकजण कानबाई डोक्यावर घेत असते थोडा थोडं, पाच पाच पाऊल. प्रत्येकाचा नंबर असतो तिथं, नंबर पण नाही लागत लवकर. बघा, हे नंबर लावलेले लोकांनी धरण्यासाठी. पाणी फेकताय लोक. हे गावातील सण जे परंपरा आहे, या जर आपण जपल्या तर निश्चितच आपल्याला खूप आनंद भेटत असतो. बघा, हे नंतर शेवटी मिरवणूक झाल्यावर विसर्जन असतंय. आमच्या गावाचा तलाव आहे मोठा, तर सगळेजण आंघोळ वगैरे, मुलं मुली, ज्यांना पोहता येतं ते मध्ये जाता, नाही पोहता येत ते किनाऱ्यावरच आंघोळ करून घेता फक्त.
हा शेवटचा क्षण असतो. खूप मजा येते. हे काही मित्रांसोबत खूप दिवसांनी मित्र भेटतात. अशा प्रकारे हा उत्सव असतो कानबाईचा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. कारण एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवला तर पुढे अजून बनवण्याची प्रेरणा भेटते. धन्यवाद.